बुधवारी अकरा डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे मालेगाव बोट जियाच्या पैसा घोटाळ्यातले तक्रारदार व साक्षीदार हे माझ्यासोबत जे बसलेले आहेत त्यांना भेटणार आहे मुख्यमंत्री महोदयाची माझी काल रात्री चर्चा झाली मालगावता या चौदा तरुणांना अठरा वर्ष वीस वर्ष बावीस वर्ष त्यातना काही कॉलेज महाविद्यालयीन विद्यार्थी आहे काही बेरोजगार आहे यांच्या नावाने यांची फसवणूक करून ज्या पद्धतीने फिराज मोहम्मद आणि वोट जियाद गेंगनी ठरवून हिंदू मुलांना पुढे ठेवलं त्यांच्या नावाने बँक अकाउंट उघडले फसवाफसवी केली अरे हा घोटाळा केला या निर्दोत तरुणांना स्वयं मुख्यमंत्री मी बोलावला आहे मी या त्यांच्यापैकी जय घरी पण जाऊन आलो मुख्यमंत्री स्वतः या चौदा चौदा लोकांची चर्चा करणार आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने हा खूप मोठा घोटाळा आहे

ब्रांचीस मधून बँक अकाउंट मधून पैसे इथे आले या चौदा लोकांच्या खात्यातून सिराज मोहम्मद अक्रम मोहम्मद नादाणी यांच्या द्वारा हा पैसा सिराज मोहम्मद अक्रम मोहम्मद नादाणी शेख शाहबाज जाफर भाई नबी बल्ला अमीर वादरिया अब्दुल कादिर भगार अच्छे सत्तावीस सिराज मोहम्मद एंड गैंग खात आप पैसा एकशे चौदह कोटी रुपए ट्रांसफर दाला सत्तावी हा पैसा अहमदाबाद सूरत मुंबई हवाला ऑपरेटर द्वारा तिथे पिथुन सुमारे साहसे कोटी रुपये सॉरी एक लक्षा आला

एक हजार कोटी रुपये तिथु अहमदाबाद सूरत मुंबई का हवाला ऑपरेटर क्रांसफरपैकी सहा कोटी रुपये दुबईला गंबर कोटी रुपये शंबर कोटी रुपये रोखेत का काही मालेगाव मधून काही अन्य ठिकाणाहून या हवाला द्वारा आणि ते शंभर कोटी रुपये ऑक्टोबर महिन्याचा तिसऱ्या आठवड्यात तिसऱ्या चौथा आठवड्यात वो जिहाद अभियान चालवणाऱ्या लोकांमध्ये वाटप मालेगाव द्वारा करण्यात आलं प्रकरण खूपच मोठ हो आहे असं दिसते आपल्या समोर एकशे चौदा कोटी रुपये लोक ज्यांना फसवण्यात आले त्यात माझ्या सोबत बसलेले आहेत पण ही व्याप्ती खूप मोठी होत चालली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः प्रकरणात लक्ष गृह मंत्रालय सीबीआई ईडी इनकम टैक्स विभाग फाइना इंटेलिजेंस मजे बैंकिंग इंटेलिजेंस युनिट महाराष्ट्र पोलीस हे पण यात लक्ष देत आहेत त्यांचं पण इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं आहे सीबीआयचे पण अधिकारी यांनी पण संबंधित बँकांचा संपर्क साधला आहे पुढच्या काही दिवसात महाराष्ट्र स्तरावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना या तपासाची जबाबदारी दिली जाणार जबाबदारी द्यावी अशी मी विनंती केली मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केली आहे